मतदान झाल्यानंतर सर्व उमेदवार पुण्यातील वाडेश्वर कट्ट्यावरती एक येत असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपलं इलेक्शन जपा रिलेशन असं म्हणत अ, गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आहे. अ, मतदानानंतर सर्व एकत्र येतात. मतदानाच्या आधीचे मतभेद सगळे विसरून सगळे एकत्र वाडेश्वर कट्ट्यावर आपल्याला पाहायला मिळतात. वसंत मोरे असतील, त्याचबरोबर रवींद्र धंगेकर असतील, तेही या वाडेश्वर कट्ट्यावरती आज आलेले आहेत. मात्र अ, तब्येतीचं कारण देत मुरलीधर मोहोळ आजारी आहेत आणि ते वाडेश्वर कट्ट्यावर आपल्याला पाहायला मिळाले नाही. आपल्याबरोबर तात्या, तात्या कसा अनुभव होता निवडणुकीत?
अतिशय चांगला अनुभव होता आणि मला वाटतं की माझ्या आयुष्यातली ही अ, फार अवघड निवडणूक होती की स्वतःचं मतदान नसताना लढणं हे माझ्यासाठी प्रचंड स्ट्रगल होता आणि मी तो अतिशय चांगल्या पद्धतीने फेस केला. अतिशय सोशल मीडियाचा योग्य वापर जर या अख्ख्या निवडणुकीत कुणी केला, लोकांकडे पैसे भरपूर होते पण नियोजन कोणाकडे नव्हतं आणि मला वाटतं की त्या नियोजनामध्ये यशस्वी झालो मी आणि मी चांगल्या पद्धतीने ही निवडणूक लढलो आहे आणि चार लाख मतदान हे वंचित बहुजन आघाडीला या शहरामध्ये मिळेल आणि पंचवीस ते तीस हजाराच्या फरकाने अ, वंचित बहुजन आघाडीचाच खासदार pune शहरात असेल.
अ, तात्या, खंत आहे का स्वतःचं मतदान स्वतःला करता आलं नाही?
फरक नाही ना पडत. मोदींना कुठं करता येतं? मोदींना बी नाही करता येत, राहुल गांधींना नाही करता येत, त्यामुळं म- तानाजी सावंत नाही करता येत, चंद्रकांत दादाला करता येत नाही, असा काय विषय नाही.
तुम्ही तुम्ही मतदान केलं कुठं?
मी मतदान केलं ना, मी माझ्या म- ज्या- जिथं मला करायचं होतं शिरूरमध्ये तिथं मी केलं.
नाही, शिरूरमध्ये पण वंचितचे उमेदवार होते. अ, काही दिवसापूर्वी अमोल कोल्हे तुमच्याकडे,
लोकांना उमेदवार म- मतदान करणार, मी दुसऱ्याला कुठं गोष्ट थोडी करणार आहे.
पण काय होईल, काय चित्र आहे?
खासदार वसंत मोरेच असेल हे मी शेवटपर्यंत पहिल्या दिवसापासून सांगतो आणि हे तुम्ही अधोरेखित करून ठेवा. चार तारखेला गुलाल हा वंचितचाच असणार.
आता शहरात फ्लेक्स लागलेत महाविकास अ, आघाडीचे.
ओव्हर कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स आहे. ओव्हर कॉन्फिडन्स असाच दोन हजार सात साली वसंत मोरेच्या विरोधामध्ये कात्रजमध्ये झाला होता आणि वसंत मोरे सगळ्यांना पाणी पाजून नगरसेवक झाला होता. यावेळेस पण तेच होणार, वसंत मोरेच या pune शहराचा खासदार होणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.